पत्रकार दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई शाखा ठाणे यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव व सत्कार करण्यात आला. दिनांक 6 जानेवारी पत्रकार दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. याच पत्रकार दिनाचे औचित्य साधून राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई ठाणे जिल्ह्याच्या वतीने ठाणे जिल्हाध्यक्ष भगवान चंदे यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा व पत्रकार मित्रांचाही सत्कार समारंभ RK. Palvi English medium school Padghe येथे आयोजित केला होता. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई शाखा ठाणे जिल्ह्याच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते रघुनाथ वाघे, सर्पमित्र रवी दांडगे, सामाजिक कार्यकर्ते दिनेश भोईर यांना सेवाभावी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर यावेळी महाराष्ट्र मराठी पत्रकार संघाच्या ठाणे कार्याध्यक्ष संतोष गायकर, ज्येष्ठ पत्रकार जैतू मुठोलकर, ज्येष्ठ साहित्यिक पत्रकार अरविंद म्हात्रे, नरेश पाटील, मेघनाथ विशे, संजय भोईर, नितीन पंडित, फय्याज शेख, जनार्दन मोगरे, मिलिंद जाधव यांना विविध पुरस्काराने सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तर हरिभक्तपरायण सुखदेव कथोरे महाराज व जनार्दन पाटील महाराज यांना सेवाभावी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर RK. Palvi शाळेतील शिक्षिका श्वेता आहेर, शिक्षक अमित चव्हाण, शिपाई शारदा शेलार यांना सेवाभावी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर 12वीत प्रथम क्रमांक मिळवणारी दीक्षा भोईर, द्वितीय क्रमांक युगांत रजपूत, तृतीय क्रमांक सुजल शेलार, तर 10वीत प्रथम क्रमांक मिळवणारा सिद्धांत साबरे, द्वितीय तनिषा राजपूत, तृतीय ऋतुजा दिवे यांना सन्मानित करण्यात आले. पत्रकारांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. आई मला शाळेला जायचं आहे ही कविता पत्रकार मिलिंद जाधव यांनी सादर करत शिक्षणाची जनजागृती केली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले माजी आमदार रुपेश म्हात्रे, उद्धव बाळासाहेब गट यांनी आपले मनोगत व्यक्त करताना वर्तमानपत्र हे लोकशाहीचे खरे रक्षक आहेत, परंतु अलीकडेच पत्रकारांवर सुद्धा सध्या लिहिण्यावर बोलण्यावर काही पक्ष दडपण आणत आहेत असं दिसून येत आहे. परंतु पत्रकार मित्रांनी याकडे दुर्लक्ष करून सत्य परिस्थिती व जनतेचे म्हणणे निर्भीडपणे मांडले पाहिजे असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेश सचिव विश्वासराव आरोटे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना आपण शालेय अवस्थेत असताना त्यांना वर्ग शिक्षकाकडून गणिताच्या अभ्यासासाठी मारण्यात आले होते. तेच लक्षात ठेवून त्यांनी अभ्यासात इतके लक्ष दिले की नंतर त्यांचा वर्गामध्ये गणितात तिसरा नंबर आला. नंतर त्यांनी चिकाटीने शिक्षण घेऊन आज ते पत्रकार क्षेत्रात नावलौकिक करून समर्थ गावकरी पेपरचे मालक आहेत. अशी जिद्द जर आपण ठेवली तर आपणही आपल्या भरपूर शिक्षण घेऊ शकता असे मार्गदर्शन केले. यावेळी माजी आमदार रुपेश म्हात्रे, ठाणे पत्रकार संघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष भगवान चंदे, पडघा डॉक्टर असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, शिवसेना उबाठा गट उपजिल्हा प्रमुख प्रकाश भोईर, माजी सभापती अशोक शेरेकर, डॉक्टर ज्ञानेश्वर मगर, RK Palvi विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र पालवी, पडघा व्यापारी मंडळ अध्यक्ष दिनेश गंदे, कुणबी सेना भिवंडी तालुका प्रमुख भगवान साबरे, उद्योगपती मनोहर ठाकरे, भाजपा युवा ठाणे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत गायकर, मनसेचे रवींद्र विशे, संजय फुलसुंदर आदी उपस्थित होते. यावेळी उपाध्यक्ष सुभाष विशे, जिल्हा सचिव नरेश पाटील, संजय भोईर, नितीन पंडित, मेघनाथ विशे, मिलिंद जाधव, सचिन पोद्दार, प्राचार्य जनार्दन मोगरे, प्रकाश जाधव, सतीश घरत, अनिल पाटील, संजय भालेराव, दिनेश घनघाव, राजू चंदने, योगेश गोडे, अरुण जामदार, मोनिश गायकवाड, अनिल वर्मा तर आदी पत्रकार उपस्थित होते. सदर उपक्रम यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हाध्यक्ष भगवान चंदे, जिल्हा कार्याध्यक्ष संतोष गायकर, भिवंडी तालुका अध्यक्ष मेघनाथ विशे, भिवंडी ग्रामीण तालुका सचिव मिलिंद जाधव यांनी मेहनत घेतली. तर सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश गायकवाड यांनी तर आभार पत्रकार कवी मिलिंद जाधव यांनी केले. गावकरी न्यूजसाठी प्रकाश जाधव, ठाणे.